स्वयंपाकघर, किचन प्रत्येक गृहिणीचा जिव्हाळ्याचा विषय. अशा या स्वयंपाकघराला असा कोणता रंग द्यावा ज्यामुळे घरातलं वातावरण प्रसन्न राहील, गृहिणीचं मन प्रसन्न राहील आणि वास्तुशास्त्राप्रमाणे सुद्धा अगदी तो योग्य असेल. चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. स्वयंपाकघर हा कोणत्याही घरातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. तुमच्या घराचं मानसिक, शारीरिक आरोग्य, घरातील प्रेम, जिव्हाळा हे सगळं स्वयंपाकघरावर अवलंबून असतं असं म्हणायला हरकत नाही. जेव्हा किचनमध्ये पौष्टिक अन्न शिजवलं जातं तेव्हाच संपूर्ण घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही तुमचं किचन कसं सजवलं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. अनेकदा आपण वास्तुशास्त्रानुसार किचनचं बांधकाम करतो, पण इतकंच नाही तर रंगसंगतीसुद्धा वास्तुनियमांप्रमाणे करू शकता आणि ज्याचे नक्कीच उत्तम परिणाम तुम्हाला मिळतील. वास्तुतज्ञांच्या माहितीनुसार स्वयंपाकघरात नेहमी चैतन्य दर्शवणारे रंग असावेत. अगदी गडद किंवा अगदीच फिकट रंगामुळे जेवण बनवणाऱ्या व्यक्तीला आनंद वाटत नाही आणि परिणामी जेवणातील पोषण तुम्ही अन्न ग्रहण करताना शरीरापर्यंत पोहोचत नाहीत. त्यामुळे घरातील इतर खोल्या इतकेच किंबहुना त्यापेक्षा जास्त लक्ष किचनच्या रंगसंगतीकडे द्यायला हवं. वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये प्रसन्न मूड ठेवणारे असे 5 रंग आहेत. या 5 रंगांपैकी तुम्ही कुठलाही रंग निवडू शकता किंवा कॉम्बिनेशनही करू शकता. सगळ्यात पहिला रंग म्हणजे केशरी. केशरी रंग आणि त्याच्या अनेक इतर रंगछटा या सकारात्मकता आणि प्रेम वाढवणाऱ्या असतात. त्या घरातील एकूण वातावरण उत्तम ठेवायला आपल्याला मदत करतात. तुम्ही हा रंग दक्षिण पूर्व दिशेला असलेल्या स्वयंपाकघरातील रचनेसाठी देऊ शकता. त्यानंतरचा रंग म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग शांतता आणि प्रेमाचं प्रतीक आहे. त्यामुळे हा रंग तुमच्या स्वयंपाकघराला परिपूर्ण आणि सुखदायक वातावरण देतो. हिरवा रंग निसर्गाचे प्रतिबिंब मानला जातो, पण त्यातही हिरव्या रंगाच्या अगदी गडद छटा निवडू नका. तुमच्या वास्तूला रंगाला साजेसा पेस्टल छटा सुद्धा खुलून दिसतील. त्यानंतर पांढरा रंग. पांढरा रंग शुद्धतेचं प्रतीक आहे. जर तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरात हलका रंग हवा असेल तर पांढरा रंग किंवा क्रीम कलर हा सगळ्यात उत्तम आहे. वास्तुशास्त्रानुसार वायव्य दिशेकडील स्वयंपाकघर पांढऱ्या रंगात रंगवणं फायदेशीर ठरतं. त्यानंतर पिवळा रंग. पिवळा रंग हा वास्तुशास्त्रानुसार सर्वात उत्तम रंगांपैकी एक आहे. सकाळच्या सूर्योदयाप्रमाणे हा रंग प्रसन्न आणि आनंदी वातावरणाचं प्रतीक आहे. एक उत्साही वातावरणाची निर्मिती करण्यास हा रंग मदत करतो. त्यानंतरचा रंग गुलाबी रंग. गुलाबी रंग प्रेमाचा रंग म्हणूनही ओळखला जातो. हा रंग दृष्टिक्षेपात येताच प्रेमळ भावना अधिक जागृत होते. कुटुंबासाठी प्रेमाने जेवण तयार करत असताना हा रंग डोळ्यासमोर असणं कधीही चांगलं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.